मॅम, आता तुम्ही आव्हानांबद्दल सांगताना सर्जरीचा उल्लेख आला. जेव्हा एखाद्या व्यक्तीला तृतीयपंथी बनायचं असतं किंवा त्यांचं लिंग परिवर्तन करायचं असतं, त्यासाठी प्रॉपर एक सर्जरी असते.
हं. हं.
परंतु त्याबद्दल बऱ्याचशा लोकांना माहिती नसते किंवा त्याबद्दल कुणी सांगत नाही, म्हणून ते घाई गडबडीमध्ये किंवा पैशांच्या अभावामुळे इतरांचं ऐकून पिल्स घेणं, बाकी गोष्टी करतात. पण जर एखाद्या व्यक्तीला लिंग परिवर्तनासाठी प्रॉपर सर्जरी करायची असेल किंवा ऑपरेशन करायचं असेल, तर मग त्यांनी काय पूर्वतयारी करायला हवी?
आत्ता सध्या जर बघितलं गेलं तर माहिती नसल्यामुळे खूप लोकं स्वतःच गोळ्या घेतात.
हं.
कुठलाही डोस घेतात. सर्जरी पण करायची असेल तर सर्जरी क्वॅक्सकडनं केली जाते जे क्वालिफाईड नाही आहेत, किंवा थोडक्यात केली जाते जिथे फक्त बाहेरचे जे ऑर्गन्स असतात, जेनेटल ऑर्गन्स, पिनस आहे, लिंग आणि टेस्टीज आहे, ते काढलं जातं.
हं.
पण ॲक्च्युअल प्रोसेस आता डिफाईन्ड आहे. तुम्ही कमीत कमी 1 वर्ष हॉर्मोन्सवर राहायला हवं. हे हॉर्मोन्स म्हणजे इसेन्शियली अशा गोळ्या असतात किंवा इंजेक्शन्स असतात ज्याने तुमच्या शरीरामध्ये, फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही मेल टू फिमेल ट्रान्झिशन होत असाल, जन्म तुमचा मुलगा म्हणून झालेला आहे पण तुम्ही फिमेल म्हणून आयुष्य जगायचं आहे तुमची इच्छा, तर मेल टू फिमेल ट्रान्झिशनमध्ये तुमचे जे हॉर्मोन्स असतात शरीरातले ते आपण स्त्री सिसजेंडर बाया ज्या असतात त्यांच्यामध्ये, महिलांमध्ये जे हॉर्मोनचे लेवल्स असतात तोपर्यंत त्या लेवलपर्यंत आपण ते हॉर्मोन्स आणतो.
हं. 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 हं.
तर कमीत कमी 1 वर्ष हे हॉर्मोन्स घेतले पाहिजेत आणि मग त्यानंतर पुढे तुम्ही सर्जरीचा विचार केला पाहिजे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत आणि हॉर्मोन्स घेताना सुद्धा हे खूप गरजेचं आहे की तुम्ही त्या डॉक्टरच्या सुपरविजनमध्ये ते हॉर्मोन्स घ्यायला हवेत, कारण का जास्तसुद्धा त्यांचं प्रमाण झालं तर त्याचे खूप साईड इफेक्ट्स असतात आणि त्याची रेंज व्यवस्थित मेंटेन केली पाहिजे.
हं.
आणि ते हॉर्मोन्स घेतल्याने जर काही साईड इफेक्ट्स होत असतील, काही दुसरे इफेक्ट्स होत असतील तर ते मॅनेज करता यायला पाहिजे.
हं.
त्याच्यासाठी रेग्युलर फॉलोअप डॉक्टरबरोबर घेणं खूप गरजेचं आहे. तर इतकी सोपी नाही आहे ही प्रक्रिया, कॉम्प्लिकेटेड आहे. त्याच्यासाठी मानसिक तयारी पाहिजे, आर्थिक तयारी पाहिजे आणि जे आपण म्हणतो एक सोशल सपोर्ट सिस्टम हवी. ती तुमची फ्रेंड्स असू शकते, तुमचे फॅमिली असू शकते, पण ती सोशल सपोर्ट सिस्टमसुद्धा लागते, कारण का हा टप्पा खूप मोठा आणि इरिव्हर्सिबल परमनंट टप्पा असतो, चेंज असतो हा.
हं. हं. हं.
तर त्याआधी ही सगळी तयारी केल्यानंतरच हा सर्जरीचा टप्पा स्टेप घ्यावी असं आम्ही नेहमी रेकमेंड करतो.
हं. अगदी बरोबर आहे. म्हणजे मॅडम, आता तुम्ही जसं सांगितलं की सर्जरीपूर्वी फिजिकली ज्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी त्या तर आहेतच, पण बऱ्याचदा पालकांना म्हणजे तयार करणं ह्या गोष्टीसाठी ते खूप अवघड जातं. मग अशा वेळी ॲज अ डॉक्टर म्हणून तुम्ही पालकांना काही सल्ले देता का? किंवा त्या सर्जरीसाठी तयार करण्यासाठी?
खूप पालकांचा तर ह्या गोष्टीवर, म्हणजे पालकांसाठी पण हा खूप मोठा शॉक आहे की माझा मुलगा किंवा माझी मुलगी असं काही कॉन्टम्प्लेट करताय, असं काही विचार करतायत आणि त्यांनाही समुपदेशनाची तेवढीच गरज आहे जेवढी की क्लायंटला.
हं.
आणि जर परिवाराचा पाठिंबा असेल तर जी ताकद मिळते त्यांना, जी सपोर्ट मिळतो त्यांना आणि जी पॉझिटिव्हिटी येते त्यांच्यामध्ये की हो, माझे आईवडील माझ्या मागे खंबीरपणे उभे आहेत आणि माझा जो त्रास आहे ते समजून घेत आहेत आणि मला जे करायचं आहे त्याला ते सपोर्ट करतायत, त्याच्याने खूप माइंडसेट पॉझिटिव्ह राहते आणि चुकीच्या गोष्टी ज्या आपण म्हणतो त्या होत नाहीत.
हं. हं. हं.
व्यवस्थित सर्जरी जर झाली तर ते व्यवस्थित आयुष्याला पण मार्गी लागतात, करिअर वगैरे सगळं करतात.
हं.
फक्त त्यांना एक सोशल सपोर्ट सिस्टम लागते आणि त्यासाठी आईवडिलांचं काउन्सिलिंग करणं पण खूप गरजेचं आहे.
बरोबर.
जर आम्ही खूप वेळा असं बघितलं आहे की आईवडील जेव्हा त्यांना असं काही कळतं की माझा मुलगा किंवा मुलगी असं काही आहे, तर सगळ्यात पहिला प्रयत्न हा असतो की डॉक्टर, तुम्ही काही गोळ्या औषधं ट्रीटमेंट करून त्यांचं मतपरिवर्तन नाही करू शकत का?
हं.
ही जी कंडिशन आहे हा एक प्रकारचा मानसिक रोग आहे किंवा हा एक मानसिक आजार आहे. काहीतरी गोळ्या औषधं देऊन तुम्ही त्यांना ठीक करा, त्यांचा इलाज करा, की त्यांना हे प्लॅन्स ड्रॉप करायला सांगा.
हं.
असे पर्सनल रिक्वेस्ट घेऊन आमच्याकडे पालक येतात. तर माझं फक्त एकच असतं की जर त्या व्यक्तीचं म्हणजे त्या पर्टिक्युलर बच्चूचं इव्हॅल्युएशन झालेलं आहे सायकॅट्रिस्टकडनं, सायकोलॉजिस्टकडनं, तर आणि त्यांना हे जेंडर इनकॉन्ग्रुअन्सचा जो आहे हा जो कंडिशन आहे, ही कंडिशन जर तुम्हाला मिळालेलं असेल तसं सर्टिफिकेट, तर ते व्यवस्थित सगळं विचारपूस केल्यानंतर, इंटरव्ह्यूज केल्यानंतर, असेसमेंट केल्यानंतरच केलं जातं.
हं. हं. हं.
आणि जेंडर ओरिएंटेशन, आयडेंटिटी आणि सेक्शुअल ओरिएंटेशन हे तुम्हाला बदलता नाही येत.
हं.
ते पुष्कळ वेळा दाबून ठेवता येतं पण बदलता येत नाही. आमच्याकडे कधी कधी असेही क्लायंट्स येतात जे 50 वर्ष, 55 आणि 60 वर्षाचे आहेत आणि ते लिटरली इकडे येऊन उक्षाउक्षी रडतात की मला हे माहीत होतं माझ्याबद्दल, पण आईवडिलांना पटलं नाही किंवा आईवडिलांनी बाहेर काढायची धमकी दिली म्हणून मी असंच राहिलो, मी लग्नही केलं, मला मुलंही आहेत, पण आतून माझ्यामध्ये जी स्त्री आहे ती अजूनसुद्धा जिवंत आहे आणि अजूनसुद्धा आम्हाला त्याचा खूप कोंडमारा होतो.
हं. अच्छा.
तर त्याच्यामुळे मी तर हेच म्हणेल की जर तुमचा मुलगा किंवा मुलगी येऊन तुम्हाला असं काही सांगतायत तर घाबरू नका किंवा मुलांना रागवू नका.
हं.
त्यांना एक व्यवस्थित जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये तुम्ही त्यांची ट्रीटमेंट केली आणि त्यांना मदत केला तर खूप फरक पडतो.
ओके. मग मॅम, ही जी लिंग परिवर्तनाची सर्जरी आहे किंवा ऑपरेशन आहे, त्याला काही एज लिमिट असतं का? म्हणजे या या वयातच करू शकतो. आता जसं तुम्ही सांगितलं, काही जण 50शी नंतर सुद्धा.
नॉर्मली यंग असताना तुम्ही कुठलीही सर्जरी टॉलरेट करू शकतात.
ओके.
त्याच्यामुळे एज लिमिट नाही आहे, पण भारतामध्ये नॉर्मली आपण बघतोय तर 18 to 30च्या एजमध्ये, 18 to 40च्या एजमध्ये सुद्धा आहेत लोक, 18 ते 40मध्ये जे हे सर्जरीज ऑप्ट करतात.
हं.
आणि सर्जरीज पण वेगळ्या वेगळ्या सर्जरीज आहेत. प्लीज अंडरस्टँड, ही एक सर्जरी नाही आहे, मल्टिपल स्टेप्स असतात.
हं.
ज्याला आपण म्हणतो की 1-1.5 वर्ष हॉर्मोन्स घेतल्यानंतर मग तुम्ही ठरवताय की तुम्हाला टॉप सर्जरी करायची आहे, बॉटम सर्जरी. टॉप सर्जरी म्हणजे एक तर तुम्हाला इम्प्लांट्स बसवायचे आहेत का तुम्हाला ब्रेस्ट काढायची आहे, ती एक सर्जरी असते.
ओके. हं.
मग एक बॉटम सर्जरी असते, जेणेकरून तुम्ही जे तुमचे जेनायटल ऑर्गन्स आहेत ते चेंज करू शकतात. ऑब्व्हियसली जर तुम्ही मेल टू फिमेल ट्रान्झिशन करत असाल तर तुम्ही एक कृत्रिम योनी तयार करून घेऊ शकतात, पण युटरस म्हणजे गर्भाशय वगैरे काही इम्प्लांट होत नाही, तर ते काही ट्रान्सप्लांट होत नाही, तर that is not possible.
हं, हं, हं.
तर ती सर्जरीची पण तुम्हाला प्लॅनिंग करावी लागते.
ओके. मग मॅम ह्या ज्या
आणि मग त्याच्यानंतर चेहऱ्याची पण सर्जरी असते, कारण का जर तुमचं वय 18च्या पुढे गेलं असेल तर जो हॉर्मोन असतो टेस्टोस्टेरोन, त्याच्यावर तुमच्या चेहऱ्यावर पण फरक पडतो.
अ, हं. हं.
तर ती सुद्धा, ज्याला आपण फेशियल फेमिनायझेशन सर्जरी असं म्हणतो, की जेणेकरून चेहरा तुमचा जास्त फेमिनिन दिसायला हवा, त्याच्यासाठी पण वेगळ्या वेगळ्या सर्जिकल प्रोसिजर्स असतात.
हं.
तर ओव्हरऑल जर बघितलं गेलं तर ट्रान्झिशन टाईम तर almost it can be anything between, it starts at 2 years and can go on to 5 to 6 years. प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे ती सर्जरी करतं.